Shri Swami Samarth. मित्रांनो, आपले स्वामी बोलतात, तुला लाख रुपयाची नोकरी लागेल. गणेश बल्लाळ मुडकर कोर्टात काम करत होते. त्यांना त्यांच्या बंधू कलेक्टरच्या ऑफिसमध्ये ॲड करून कुणाच्या जागेवर लावले, परंतु त्याचे अक्षर खराब असल्याने त्यांना कामावरून काढून टाकले. गणेशराव स्वामींचे भक्त होते. अशा परिस्थितीत त्यांनी बाकी ठिकाणी जाण्यापेक्षा थेट स्वामींना अक्कलकोटकडे मध्ये आले. त्यांनी त्या दिवशी स्वामींना रुद्र रूप धारण केले होते, म्हणून स्वामींच्या जवळ पास कोणीही जायचे धाडस केले नाही. गणेशराव यांनी नैवेद्य दाखवून आपण आपली समस्या स्वामींना सांगावे असा त्यांनी विचार केला. परंतु जेव्हा सेवेकरी नैवेद्य घेऊन गेले तेव्हा त्यांनी भरपूर सिंहसड भरी मर सुरू केला आणि त्यामुळे ना इलाज स्वतः गणेशराव यांना त्यांच्याकडून माघारी यावे लागले. सायंकाळ वेळेस स्वामी महाराज शांत झाले तेव्हा ही साध श्री गणेश यांनी स्वामींचे मंत्र वगैरे जपणं सुरू केले, परंतु त्यांना प्रश्न विचारण्याची हिंमत झाली नाही. असे दररोज दिवसात चार पाच वेळा येऊन बसत, हिंमत काही होईना. असो पुढे एक दिवस रामनवमी आल्याने तेथील एका सहाय्यकाने गणेशांना स्वामीसाठी दही असा सांगितले. ते बोलले, ठीक आहे चालेल, पण माझी नोकरी गेली आहे, कृपया आपण स्वामींना नोकरीबद्दल विचारा ही विनंती करतो. मग सेवेकरी त्यांना घेऊन स्वामीकडे आला आणि बोलला की स्वामी यांची नोकरी गेली आहे, तर यांना नोकरी केव्हा लागेल, कृपा करून आम्हाला सांगा. सेवेकरी असे बोलता स्वामी म्हणाले, अरे नोकरी लागली आहे. स्वामींनी असे बोलता गणेशराव यांना आनंद झाला. तेव्हा त्यांनी पुन्हा विचारले, स्वामी किती रुपयाची नोकरी गणेश यांना लागली आहे? तेव्हा स्वामींनी पुन्हा उत्तर दिले, अरे तुला लाख रुपयाची नोकरी लागली. स्वामींच्या कृपेने गणेशा खूप आनंद झाला आणि माघारी आला. त्यांनी वाट आजची दही आली. आता गणेशराव निश्चित झाले. पुढे त्यांना ना गंगापूर येथे जायचे होते, परंतु त्याची खर्चा टंचाई असल्याने त्यासाठी काही पैसे बाजूला ठेवले.
होते. स्वामींना अर्पण करण्यासाठी त्यांनी खारका घेतले आणि स्वामींचे सेवक त्यांच्याकडे बघत आणि बोलले, अरे जा ना, जा नार घेऊन येते. असे बोलता गणेशराव माघारी गेले आणि त्यांना नार विकत घेतला आणि स्वामी चरणी अर्पण केला आणि गंगापूर येथे जाण्यासाठी निघाले. त्यावेळेस नार घेतल्याने मुले पैशाचा खर्च यातून चार आणे कमी झाल्यास सामाजिक त्यांना करम कमतरता कमतरता जाणवले लागले जाणवू लागले. परंतु रस्त्याला त्यांना अनुभव आला तो असा की रस्ता जास्त असताना त्यांना वाट आणि सापडले आणि त्यानंतर त्या लक्षात आले की स्वामींनी आपल्याला पैसे दिले. स्वामी चरणी केलेली भक्ती अनुभव गणेशराव थक्क झाले. पुढे गंगा यात्रा करून जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना स्वामी वाणीचा अनुभव आला. अक्कलकोटमध्ये स्वामींनी त्यांना सांगितले की तुला नोकरी लागली आहे. त्याच दिवशी सोलापूर कचेरीतून त्यांचे पाच रुपयाचा काखा जागेवर नेमणूक करण्यात हुकूम आला. पुढे थोडे दिवसात असिस्टंट कलेक्टर ऑफिसमध्ये वीस रुपयाची जागा मिळाली आणि त्यांची नेमणूक अक्कलकोट पॉलिटिकल एजंट साहेब यांच्या कचेरीत सहजम रूढ होऊ लागले. पुढे पाच वर्षात गणेशराव यांना स्वामी वाणीप्रमाणे लाख रुपयाची नोकरी. त्यांना अनुभव आला आणि त्यांनी स्वामींचा जय जयकार केला. मित्रांनो, आजच्या लाखो अपमान असंख्य बौद्ध भेटते आहे की पुन्हा एकदा स्वामी आपणास आपणास आपला विश्वास दृढ करण्यास हुकूम देत आहे आणि ही समज देत आहे, जेव्हा की आपण स्वामींना म्हणण्याप्रमाणे प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपणास तथास्तु म्हणून आपली मागणी पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.